मित्रांनो, बघा मी आज कशी दिसते. केसांना मेहंदी लावले, बघू शकता तुम्ही. आणि माझ्या आताच्या नवीन एक ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझी तब्येत खूप बिघडली बरं का. उठ. एवढे बिघडले ना तर उजवा पाय माझा एवढा दुखतोय, लय दुखतोय, लय दुखतोय. आणि मला एकदम अशक्तपणा आलाय बरं का. मी जगते का मरते ते कळना मला, असं मला दुःख हे व्हायला लागले. कारण की आज किती झाले दाढचं, म्हणजे ह्या दाढ बसवले बघा मी कॅप किती 10-12 वर्ष झाले असतील, 10-1 वर्ष झाले बघा कॅप बसवले. हा का, त्या खाली इकडे ह्या साईड आहे ना, जे कॅप बसवले ना इकडं, त्या साईडला ते खालची साईड दाताची 3-4 दिवस एवढे दुखते, कोणाला सांगू काय कळना. आणि आवाजावरून पण वाटत असेल तुम्हाला की माझी किती तब्येत डाऊन झाली आहे, म्हणजे किती आवाज चेंज झाला. अरे तुला मी भरायला सांगितलं, हे पोरं पण ऐकत नाहीत बघा. आणि काल दिवसभर साफसफाई केली, पिल्लूचा बड्डे आहे ना, तर म्हटलं आता सगळे लोक येणार म्हटल्यावरती साफसफाई करत बसली होती मी बरं का. मला बोलायची पण ही नाही बघा, कॅपॅसिटी नाही एवढं. मला माझ्या अंग एकदम मोडून मोडून काढला नाही माझा बरं का. काय कळना, माझा जास्त दिवस नाही आहेत असं वाटायला लागलं मला. कमी दिवसाचीच आहे की काय मी, कारण की कोणाला सांगावं काय कळत नाही. सारखं दुखतंय, सारखं दुखतंय, हे दुखतंय, ते दुखतंय, ते दुखतंय, पण सांगू कोणाला, कोणालाच किंमत कळणार नाही. बहिणीला नाही, भावाला ना, आईला नाही, नवऱ्याला नाही, कोणाला कळणार माझी किंमत. पोरं तर माझी लहान आहेत अजून. आणि काल दिवसभर सगळी भांडी विंडी घासली, साफसफाई केली, घर सगळं झाडलं. ते बघा कचऱ्याची पिशवी तशीच ठेवली भरून, तिकडच्या रूममध्ये तिकडचा रॅक भरून ठेवला आहे. ते रॅक, त्या रॅकची भांडी, ह्या रॅकची भांडी, कपाटा बिपाटा लावले. आणि त्याच्यानंतर हिला गेले मी एक कपडे आणायला, तर जा रे संभव फ्रॉक घेऊन ये पिलूचा. गॅस कमी कर पिलू, गप शांत बस, तुम्हाला दाखवते. मग 4 वाजता सगळी माझी कामं आवरली. घाण आहे ना, कचरा आहे ना, ते शांत बस ना. हां, येवाला सगळे कामं होतात माझे बघा. पण आज काय मला काय करायचं मूड नाही बघा, मूड नाही म्हणजे तब्येतच ठीक नाही. चप्पल पण आणते इथे. आणि पिल्लूचा आपला बड्डे आहे आता येते त्या 17 तारखेला, ह्या सोमवारी नाही त्याच्या पुढच्या सोमवारी बड्डे. सगळे कामं आवरले 4 वाजता आणि म्हटलं चला, म्हटलं जावं आता आणि हिला कपडे घेऊन यावं, लेकीचा माझ्या बड्डे करावा. आणि ह्याला पण एक टी शर्ट आणला, तुझा पण टी शर्ट आणला. हे बघा पिल्लूची फ्रॉक आता इथे तुम्हाला दिसते का? उठेत ना.
हे बघा आपल्या प्रणवीची फ्रॉक बघितले का? ही फ्रॉक किती असेल, काय किंमत असेल याची? तर 1000 रुपयाची फ्रॉक आहे बरं का, 1000 रुपयाची. 1000 रुपये घेतला नाही फ्रॉक केला तर तुम्हाला एवढी दिसते का नाही भारी काय माहीत नाही. तर बघा धर रे, असं असं तू दाखव, बघू शकता. हे बघा, तर वरती घे. हे बघा, 1000ची फ्रॉक आहे, बघितलं का? 1000 रुपये घेतला ह्या फ्रॉकीला. वाटते का बघा 1000ची फ्रॉक. आणि ही बुटं आणली पिल्लूला 500 रुपये नीट. हे बघा, ही बुटं 500 रुपयाची. पिल्लूची बुटं आहेत. आणि मला आवडला हा फ्लावर पॉट, त्यामुळे मी एक घेतला. हा हा 100 रुपयाचा भेटला बघा. ह्याच्यापेक्षा मोठा 200 रुपयाला. मला आवडला, शोकेशमध्ये ठेवायसाठी ते घेतला. आणि हा आपल्या संभवला टी शर्ट घेतला बघा. पैसे नव्हते माझ्याकडं शिल्लक, मम्मी म्हटलं कमी पडले, संभवला एक टी शर्ट घेतला. हा कपडे इथे खूप महाग आहेत आमच्या इकडे चिपळूणमध्ये. हा घेतला संभवला टी शर्ट. चला म्हटलं करावं. मला तर नाही काही नाही घेतलं बघा, मला तर काहीच नाही घेतलं, कारण की आपली मुलं म्हणजे आपला जीव की प्राण. सगळं आता काय करायचं ते मुलांसाठी करायचं, आपल्यासाठी काहीच नाही करायचं, बरोबर की नाही? सगळं मुलांसाठीच असतंय. तर कसं वाटलं? ए ठेव ती बुटं ठेवून जा आणि ते हे पण ठेव. कसं वाटलं ते नक्कीच सांगा कमेंट करून. फ्रॉक छान आहे का गं? तुला आवडला का फ्रॉक? Pranavi, फ्रॉक आवडला का? Pranavi, तुला फ्रॉक आवडला का? कपडे आवडले का? अजून तिला बांगड्या आणल्या संभव. बांगड्या तर बघाल तर पिल्लूला बांगड्या घेतल्या हातात. 200 रुपयाच्या बांगड्या वाटत नाही. ह्या नाही बांगड्या बाळा, दुसऱ्या घेतल्या तुला. त्या 200 रुपये सांगितलं बांगड्यांचे. गळ्यात जर नेकलेस विचारला आहे छोटं, म्हणजे अशा चैनीसारखंच आहे, तो पण सांगितला आणि 200 रुपये, तर काय मी घेतला नाही. आण पिलो इकडं मोठ्या डब्यात. हां, आणि इथे ही पण आण. हा डब्बा घेतला एक काल एवढा मोठा, सगळ्या वस्तू ठेवण्यासाठी डब्बा घेतलाय बघा. सगळं काय लागेल ती वस्तू ठेवण्यासाठी डब्बा घेतलाय. सगळं मेकअपचं सामान. दुसरा एक डबा भरला. ए तो डब्याला झाकण तोडशील. तर आपल्या पिलूच्या बांगड्या तुम्हाला दाखवते.
पिलूच्या बांगड्या ओपन कर ना जरा, अजिबात काळ्या पडत नाही बरं का. हे बघा पिलूच्या बांगड्या, ह्या बघा. लेकीसाठी माझी लेक आहे, माझ्या लेकीसाठी मी माझ्या जीवाचं रान करते. मी माझ्यासाठी नाही घेतले कपडे बरं का, काहीच घेतले नाही, ह्याला पण नाही. आणि हे क्लिप घेतले तिला पिलूला, हे ते बांगड्या त्याच्यात. आणि हे काल बॉडी स्प्रे घेतला काल.
नाव नाही माहित.
एवढे खरेदी केली काल मी. चॉकलेट फ्लेवर आहे याचा. ठेव.
झालं.
ठेवून दे. आणि हा माझ्या नंदेने दिला नाही मला, माझ्या नंदेने मला दिलाय बरं का. या बांगड्या आणि ते गळ्यातलं नंदेने दिलं. आणि हे झुमके दिले, झुमके दिलेत नंदेने मला. पिल्लूचा बड्डे येतो ना आता, मग मला म्हणलं, म्हणजे आम्ही एकीमेकीला देत असतो बरं का, एकीमेकीला आम्ही देत घेत असतो, असं काय नाही. हे बघा, हे झुमके दिलेत मला, तुम्हाला दिसतात काय गं? हे बघा झुमके साडीवरती घालायला. ह्याच्यात टाक भरायचं सगळं आणि ठेवून द्यायचं. हे एवढे मोठे पण झुमके आहेत. मी म्हणजे पोर मुलीसाठी लागेल ती वस्तू घेत असते बरं का, कारण की आपली मुलगी आपल्या घरातच हाऊस होते, दुसरं कोणाच्या घरात हाऊस, नवऱ्याच्या घरात हाऊस होते, नवरा हौशी असते तर भेटतं हाऊस होते, पण आईच्या घरातली हाऊस मौज वेगळीच असते, आहे की नाही? तर चला सगळ्यांनी बाय बाय. आपले व्हिडिओ करा कंटिन्यू. तुमच्याजवळ बोलत असताना थोडाफार तरी चेहऱ्यावर स्माईल आणि माझ्या बघू शकता. तिथं भाजी कट करून ठेवले, पण भाजी घालायची इच्छा नाही बघा. हे बघा कांदा टॅमॅटो कापून ठेवला आहे, इथं बोंबील आहे, दोडका टाकून भाजी करायची आहे. तर इच्छा पण नाही. आता तुम्हाला बोलले थोडा वेळ तर मला बरं वाटायला लागलं बघा, बरं का. हे बघा काल सगळं भांडे वगैरे घासले, हांडे बिंडे सगळे वरती टाकले होते पोटमाळे, तर खालीच काढले मी, नाही ठेवले वरती. आणि हे बघा ह्या रॅकवरती अर्धी मी भांडे ठेवले, बघू शकता. बघा वरती हांडे बिंडे ठेवले, खाली ठेवले सगळी भांडे. तर चला बाय बाय सगळ्यांना.
सगळा राडा तसंच पडला आहे. काल सगळे कपाट पण काल लावून घेतलं. तर चला, बाय बाय. काय कळना मला, जगते का मरते असं झालं आहे माझी अवस्था. बरं काय.